आपणाला माहीत असेल की आपण शेतकरी शेतामध्ये जो कृषी कचरा तयार होतो, म्हणजे तणस आहे, उतार आहे, कडबा आहे किंवा धुऱ्याचा गवत काडी आहे, ह्या सर्व गोष्टी आपण शेतामध्ये पेटवतो. त्या पेटवल्यामुळे त्याच्यापासून कार्बन तयार होतो आणि आपल्या वातावरणामध्ये प्रदूषण निर्माण होतं. आणि त्यामुळे ग्रामपंचायतनं निर्णय घेतलेला आहे, ठराव घेतलेला आहे की यानंतर शेतामध्ये कोणी जो कृषी कचरा निघेल तो शेतामध्ये जाळू नये. त्यापासून नाडेप कंपोस्ट खत आणि वर्मी कंपोस्ट खत तयार करावा आणि जो शेतामध्ये कृषी कचरा निघणार आहे त्याच्या खताच्या माध्यमातून आपल्याच शेताला पुनर्वापर करून एक चांगल्या पीक घेण्याचा प्रयत्न करावा. आणि त्यासाठी ग्रामपंचायतनं कठोर पावले म्हणून कृषी कचरा हा शेतात जाळू नये असा एक ठराव घेतलेला आहे. आणि जो कोणी शेतामध्ये कृषी कचरा जाळताना आढळून आल्यास त्याच्यावर एक दंडात्मक कारवाई करण्याचा ठरावसुद्धा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झाला आहे.